नमस्कार, Praniti Kitchen Decor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी या ठिकाणी. इथं आपण एक किचन ट्रॉलीचं काम केलेलं आहे. जो मरीन प्लायचा ग्लॉसी शटर्स आहे समोरचं, हँडल जे ते ब्रश फिनिशमध्ये आहेत, वॉटरप्रूफ डोअर आहे. किचन कट्ट्याला आपण मिळतं जुळतं असं कॉम्बिनेशन केलं आहे. सरांचे किचनचे टाईल्स आहेत, व्हाईट आणि टाईल्स असं किचन आहे, त्याला आपण असा मॅच केला आहे. याच्या व्यतिरिक्त आपण साईडला कडप्पा रॅक पण केलं आहे. हा कडप्पा रॅक, हे किचनचा पूर्ण व्ह्यू आहे. तर आपण बघूयात आता किचन ट्रॉलीमध्ये आपण काय काय आयटम केलेले आहे ते. नमस्कार, तर आपण बघूयात आता किचनमध्ये जो आपण केला आहे कटलरी आयटम्स तो. याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे डाव, चाळणी, चमचे, हा परफोरेटेड J4चं ग्रेडचं पत्र आहे, त्यामध्ये आपण हे ओपन असं केलेलं आहे. त्याच्यानंतर हे टेलिस्कोपिक चॅनल आहे, त्याच्यावर त्या इंटरनलला आपण प्रॉपर फिटिंग केलं आहे. जे सेक्शन हा हँडलचा प्रकार आहे, ब्रश फिनिश असा आयटम येते. कप अँड सॉसर, बाकीचे असे आयटम्स प्रॉपर त्याच्यामध्ये आपल्याला बसवता येतात. त्याच्यानंतर हा खाली प्लेन ड्रॉवर आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे तुम्ही भांडे ठेवू शकता. हे प्लस तुम्हाला फोल्ड पण करता येतं, इझिली काढता येतं आणि ठेवता येतं. स्टेनलेस स्टील फ्रेमिंगमध्ये हा जिंदालचं मटेरियल आहे. सेम इकडे 3 प्लेन ड्रॉवर दिलेत आपण. अशा प्रकारे तुम्ही त्यात स्टोरेज करू शकता. बेसिनसाठी आपण जे डोअर लावले ते सॉफ्ट क्लोजिंगमध्ये लावलं आहे. सोलो या कंपनीचा जो डोअरचा हिंजीसचा प्रकार आहे, असं स्लोली क्लोज होतो. तुम्ही जरी जोरात ढकललं तरी तो स्लोली क्लोज होतो. नंतर ही सिस्टम आपण सिलेंडरला पण इकडे दिलेली आहे. सिलेंडर आणि बाकीचे युटिलिटी तुम्हाला इथून करता येतात. थाळीसाठी आपण इकडे थाळी प्लस प्लेटसाठी असे सेक्शन दिलेले आहेत. हा फोल्डेबल टाईपमध्ये दिला आहे तुम्हाला. मोठे थाळी आणि त्यापेक्षा छोटे असे सगळ्या गोष्टी स्टोअर करू शकता फोल्डेबल. नंतर त्याच्यावरती हा एक मोठा प्लेन ड्रॉवर दिला आहे. या साईडला आपण एक जागा स्पेस ठेवली आहे, फक्त डोअर आपण इकडे केलेलं आहे. बाकीचे जे काही मोठे वस्तू वगैरे आपल्याला याच्यामध्ये प्रॉपर ठेवता येतील त्याच्या हिशोबाने सेटअप केले. त्यानंतर आपण इकडे कडप्पा रॅक पण केलेला आहे. त्या रॅकला डोअर्स लावलेले आहेत. तर आपण हँडल रॉक्सी फिनिशमध्ये दिलं आहे. अशी पट्टीवरती फिटिंग्स करून हे ऑटो इंचेस दिलेले आहेत. हे तुम्हाला आवाज करतात शेवटी.
तर हे आपण काम जे आहे ते बार्शीमध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो, इथं कस्टमर आहेत त्यांच्या घरात आपण काम केलेलं आहे, श्री महाले सर म्हणून. तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ आणि त्यांना आपलं काम कसं वाटलं हे विचारूया. नमस्कार सर, आपलं काम तुम्हाला कसं वाटलं, आपली क्वालिटी आणि तुम्ही मला जो व्हिडिओ आहे तो यूट्यूबला बघितल्यानंतर कसं वाटलं आणि आता काम प्रत्यक्षात केल्यानंतर कसं वाटतंय, तुम्ही थोडंसं आमच्या व्ह्युअरला सांगा.
बरोबर. नमस्कार, मी महाले सर. खरं तर जेव्हा Praniti Kitchen Decorate जेव्हा मला करायचं होतं तेव्हा मी प्रत्यक्ष यूट्यूबला जाऊन जेव्हा सर्च केलं, सर्च केल्यानंतर आदरणीय जाधव सरांचे व्हिडिओ मी पाहिले आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मी जेव्हा एक एक व्हिडिओ जसं जसं बघत गेलो तेव्हा त्यांची जी कामाची जी पद्धत होती किंवा त्यांनी जे केलेलं काम होतं ते कामाने मी एवढा प्रभावित झालो. आणि मग व्हिडिओ बघता बघता त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिले होते, मी स्क्रीनशॉट काढून त्यांच्याशी प्रत्यक्ष कॉन्टॅक्ट केला. मला थोडीशी शंका होती की सर सोलापूरला एवढे काम करतात ते बार्शीला कसे येतील, पण ते आले, माझ्या एका शब्दावर ते आले, त्यांना रिक्वेस्ट केली आणि ते आले. शिवाय त्यांच्या अगोदर त्यांनी डॉक्टर सलगर साहेबांचं बार्शीमध्ये त्यांनी काम केलं होतं, मध्यंतरी त्यांचा गॅप पडला होता. पण जेव्हा मी त्यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी अगदी मला स्पष्टपणे सांगितल्या आणि त्यांच्या कामाची पद्धत आणि बोलण्याची पद्धत जी आहे ती स्पष्ट आहे. म्हणजे तुम्ही जे मेजरमेंट आहे किंवा ज्या गोष्टी जे आपल्याला काम पाहिजे आहे ते कामाची मेजरमेंट हे सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक असतात त्यांच्याकडे. आता मला थोडीशी शंका होती, म्हणजे वाटलं होतं की पण त्यांनी जे काम केलंय ॲक्युरेट, जे आपण जे माप घेतात ते माप एकदम ॲक्युरेट घेणार आणि त्याची कटिंग का त्याची फिनिशिंग वगैरे ते ॲक्युरेट घेणार. दुसरी गोष्ट की आपल्याकडे जे काम करतो आपण बराच वेळ लागतो किंवा ते ॲडजस्टमेंट वगैरे इकडे तिकडे हे करण्यासाठी थोडंसं इकडं तोडजोड होत असतं, परंतु सरांचं एवढं ॲक्युरेट काम असतं की अगदी 1-2 तासामध्ये पूर्णपणे हे फिनिशिंग अगदी पूर्ण पॅक करून सगळं व्यवस्थित करून देतात. हे सगळ्यात त्यांचं खास वैशिष्ट्य आदरणीय जाधव सरांचं.
Thank you sir.
त्यामुळं मला असं वाटतं, अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी त्यांच्या कामाची एकदा दखल घ्यावी आणि तुम्ही एकदा बघावं, त्यांचं काम बघावं, त्यांच्याशी आपण आवर्जून संपर्क करावा. जर आपलं किचन जर अजून अगदी चांगलं बनवायचं असेल, डेकोरेट करायचं असेल तर मी आवर्जून सांगेन जाधव सरांशी तुम्ही अवश्य संपर्क करा.
Thank you sir.
जाधव सरांचा तुम्ही अवश्य त्यांचा फायदा घ्या आणि तुमच्या किचन अगदी उत्तम आणि चांगलं सजवा अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर सोलापूरहून आलेत आणि अगदी मनापासून आम्ही सगळेजण खुश आहोत त्यांच्या या संपूर्ण कामाबद्दल आणि मनापासून मी आभारी आहे की त्यांनी उत्तम आमचं हे किचन डेकोरेट केलं आणि सजावट केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
धन्यवाद सर, तुमचा रिव्ह्यू आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे.
Thank you sir.
आमचे कस्टमरला ते बघतील आणि परत प्रणिती किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करतील.
हां, आणि शिवाय मी जाधव सर आणि त्यांची पूर्ण टीमचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी
धन्यवाद. Thank you sir.
Thank you sir.
अगदी मनापासून त्यांनी सर्व्हिस दिली आम्हाला. मी मनापासून आभार व्यक्त करतो सर.
धन्यवाद.